हां काका, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
मी चंद्रकांत रामराव आमले, वेदांत नगर, औरंगाबाद.
औरंगाबाद. तुम्ही हे धन्वंतरीचे आपले आयुर्वेदिक प्रोडक्ट कशासाठी वापरले?
हे शुगर कमी होण्यासाठी किंवा नील होण्यासाठी वापर.
बर बर तुमचा शुगरचा प्रॉब्लेम कधीपासून होता?
तरी वर्षभरापासून.
बर, मग तुम्ही डॉक्टरांचे ट्रीटमेंट घ्यायचे?
हो हो, ट्रीटमेंट नाही घ्यायचे. डॉक्टर म्हणाले नुसते फिरा फिरा म्हणायचे.
बर,
आणि नंतर मग आता मध्ये चेक केले तर ते एकदम दोनशे एकोणसत्तर निघाली.
असं.
हां, त्याच्या त्याच्यानंतर
बर, मग तुम्हाला हे धन्वंतरीची आयुर्वेदिक मेडिसिनची माहिती कोणी दिली?
हां, ही आमच्या बालू, तुझं नाव काय, स्वप्नील कुलकर्णी यांनी दिलं.
स्वप्नील कुलकर्णी.
कुलकर्णी साहेबांनी तुम्हाला माहिती दिली आणि त्यांच्यावर विश्वास ठेवून तुम्ही आपले हे प्रोडक्ट चालू केले.
हो हो,
काय काय चालू केलं कुलकर्णी सर?
त्यांनी आणि
काय काय दिलं यांना?
इम्युरिच दिलं,
इम्युरी डिटॉक्साईड
हां, इम्युरिच, ग्रीनरिच पण दिलं.
ग्रीन रिच दिलं, डिटॉक्सिफाय दिलं आणि मधुनीर चूर्ण.
अच्छा, मधुनी चूर्ण पण दिलं.
मधुर हे.
हो,
बर, आणि आपला चहा पण दिला, मधुरिष्टी.
चहा पण दिला, मधुर.
हो,
हो,
असं.
चहा पण.
बर, तर हे धन्वंतरीचे आपले आयुर्वेदिक प्रोडक्ट चालू केले तुम्ही शुगरसाठी, याचा काका तुम्हाला काय अनुभव आला?
हो हो, याचा बराच फरक झाला माझ्या शुगरमध्ये. एकदम नॉर्मल आली ती, म्हणजे जवळजवळ नीलच आली.
हो का?
हो,
आता ऑगस्ट महिन्याच्या एक तारखेला तुम्ही जो रिपोर्ट काढले ते नील आले.
हां, ते नील आले. हो
बघूया रिपोर्ट. हां, फास्टिंग एकशे सहा आहे आणि जेवणानंतरची एकशे चोवीस आहे, म्हणजे नॉर्मल रिपोर्ट आले आहेत. ठीक आहे. बरं, मग आता धन्वंतरीच्या आयुर्वेदिक प्रोडक्टचा तुम्हाला जो रिझल्ट आला आहे शुगरमध्ये, याबद्दल आपलं पूर्ण समाधान आहे?
हो हो हो, एकदम समाधान आहे.
बरं, इतर जे आपल्यासारखे शुगर पेशंट आहेत त्यांच्यासाठी आपला काय सल्ला राहील?
हो, त्यांना हेच सांगेल की भाई जे औषधं मी घेतले ते तुम्ही पण घ्या, म्हणजे शुगर हंड्रेड पर्सेंट नॉर्मल येईल.
हां, अच्छा, रिझल्ट चांगले मिळाले.
चांगले मिळाले, एकदम चांगले भेटले.
धन्यवाद.
धन्यवाद.